बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
माजी नगराध्यक्षांनी काल कडाडून टीका केलेली आहे तुमच्यावर की या ठिकाणी तुमचे जे उमेदवार आहेत कोणी गुटखा चालिते, कोणी मटका चालिते, अशा पद्धतीचे उमेदवार आहेत म्हणून त्यांनी टीका केलेली आहे सर, त्याबद्दल काय म्हणणार?
माजी अध्यक्षांच्या विरोधात मी निवडणूक लढवली होती. माझा निवडणूक पराभव झाला होता. मी मोठ्या मनात तो पराभव स्वीकारला होता. त्यांनी कालच्या सभेमध्ये माझा उल्लेख धनदांडगा म्हणून केला. हे एका सेवकाचे मुलगा आहेत म्हणून सांगितले. कोण कुणाच्या घरात जन्म घ्यावा आपल्या हातात नसतं. मी शिक्षकाचा मुलगा आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आमच्या सर्व सहकार्याच्या उपस्थितीत जाहीर असं आवाहन करतो, माझ्या कुटुंबाची संपूर्ण प्रॉपर्टी मी त्याच्या नावावर करायला तयार आहे. त्यांच्या कुटुंबाची प्रॉपर्टी माझ्या नावावर करायला सांगा. गरिबाची प्रॉपर्टी श्रीमंताला तर श्रीमंताची गरीबाला. देगलूरला कळून द्या कोणाची प्रॉपर्टी किती आहे ते. आता माझं आडनावमध्ये वारच आहे, इथं शाखावरचं आडनाव वारच आहे, नारलावार, मोतीवार, आपल्या शहरामध्ये अनेक समाजामध्ये वार आडनाव आहे. पण त्यांनी काही समाज, मोजके समाज धरून ते राजकारण करत आहे. आम्हाला राजकारण शहराचं करायचं आहे, विकासाचं करायचं आहे. आम्हाला जातीपातीचं राजकारण करायचं नाही. फक्त काँग्रेस पक्षानं मुस्लिम समाजाचे मतं घेऊन अध्यक्ष होतात, पदाधिकारी होतात, परंतु मुस्लिम समाजासाठी त्यांनी काय केलंय एक ठोस काम दाखवावं त्यांनी.
ॲडव्होकेट मोहसिन वकील साहेबांनी असं म्हटलेलं आहे की सेक्युलर आहात आम्ही आणि ते जे गेले ते सेक्युलरचं हे सोडलेत आणि जनता दलाच्या काळापासून आम्ही त्यांच्यासोबत होतो, परंतु सेक्युलर आम्ही सोडणार नाही, त्यासाठी आम्ही इकडे आहोत म्हणून.
माझ्या राजकारणाची सुरुवात आदरणीय ॲडव्होकेट मोहसिन काई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाली. मोहसिन साहेब आमचे गुरु होते, पण त्यांना वक्तव्य शोभणारे नाही. ते स्वतः सदस्य असताना 97ला शिवसेनेचे कैलासवासी गोविंदराव टेकाळे हे शिवसेनेचे नगराध्यक्ष झाले, तेव्हा त्यांना पाठिंबा होता. त्यामुळे काँग्रेस पक्षानं सेक्युलर भाषा करू नये.
काल एक
त्यांनी अनेक वेळ तडजोड राजकारण केलं आहे. जेव्हा बाळासाहेब ठाकरे मुस्लिम समाजाबद्दल अतिशय खालच्या भाषेत बोलत होते, त्यावेळेस त्यांनी त्यांच्यासोबत युती केलेली आहे. त्यामुळे त्यांनी मुस्लिम समाजाची भाषा करूच नाही.
सर, प्रामुख्याने.
देगलूर शहर हे समाज विचार शहर आहे, याच्यात कोणाचं दुमत नाही. आजपर्यंत जे राजकारण शहरात झालं त्या पद्धतीने झालं, परंतु आता त्यांनी जातीवाद निवडणुकीच्या माध्यमातून उकरून काढून शहराचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही आजही सांगायलो, आमची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आहे. आम्ही 10 वर्षात जी कामं केली ती कामं आम्ही तुम्हाला दाखवलेली आहेत किंवा सभेत सांगितलेली आहेत. त्यांनी जी काही कामं केली 5 वर्षात ते आपल्याला दाखवावी, आपल्या माध्यमातून ते शहराला पाहायला मिळतील.
दुसरा असा एक होता सर, काल त्यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, माजी मंत्री नवाब मलिक साहेब, माजी मंत्री संजय भाऊ बनसोडे, माजी मंत्री भास्करभाई खतगावकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी आमदार सुभाषराव सावने साहेब, माजी आमदार घाटे साहेब, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, जिल्ह्याचे अध्यक्ष सुभाष होटाळकर अशा विविध नेत्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम झाला. त्या प्रवेश सोहळ्याला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. त्यानंतर 28 तारखेला काँग्रेस पक्षाचा प्रवेश सोहळा झाला.
आमच्या प्रवेश सोहळ्यामध्ये आम्ही विकासाच्या बाबत चर्चा केली. येणारी निवडणूक ही नगरपालिकेची निवडणूक आहे. नगरपालिकेची निवडणूक हे शहरातील नागरिकांच्या मूलभूत गरजा आणि शहराच्या विकासासंबंधी असते. परंतु कालच्या झालेल्या सभेत त्यांनी जे काही प्रकारचं वक्तव्य केले तर त्यासंबंधी पत्रकारांना खुलासा व्हावा, तुमच्या माध्यमातून देगलूर शहराच्या लोकांनी कळावं खरं खोटं, यासाठी आपण इथे विनंती केलेली आहे. आम्ही काही सर्व पत्रकारांना बोलावलं नाही, पत्रकार परिषद म्हणून नाही, पण काही सहकाऱ्यांना फोन केले होते काही मित्रांनी, त्यामुळे आपण इथे उपस्थित झालं. बाकी जे काही लोक आले त्यांना आम्ही काही निमंत्रण दिलं नव्हतं. आपला सहज सुचलं म्हणून बोलवलं आहे. तर आपल्याला कालच्या त्या सभेत आमच्याबद्दल जे वक्तव्य केले त्याबद्दल प्रश्न विचारा, मी तुम्हाला
स्थानिकचे माजी नगराध्यक्षांनी काल कडाडून टीका केलेली आहे तुमच्यावर की या ठिकाणी तुमचे जे उमेदवार आहेत कोणी गुटखा चालिते, कोणी मटका चालिते, अशा पद्धतीचे उमेदवार आहेत म्हणून त्यांनी टीका केलेली आहे सर, त्याबद्दल काय म्हणणार?
माजी अध्यक्षांच्या विरोधात मी निवडणूक लढवली होती. माझा निवडणूक पराभव झाला होता. मी मोठ्या मनात तो पराभव स्वीकारला होता. त्यांनी कालच्या सभेमध्ये माझा उल्लेख धनदांडगा म्हणून केला. हे एका सेवकाचे मुलगा आहे म्हणून सांगितले. कोण कुणाच्या घरात जन्म घ्यावा आपल्या हातात नसतं. मी शिक्षकाचा मुलगा आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आमच्या सर्व सहकार्याच्या उपस्थितीत जाहीर असं आवाहन करतो, माझ्या कुटुंबाची संपूर्ण प्रॉपर्टी मी त्याच्या नावावर करायला तयार आहे. त्यांच्या कुटुंबाची प्रॉपर्टी माझ्या नावावर करायला सांगा. गरिबाची प्रॉपर्टी श्रीमंताला आणि श्रीमंताची गरीबाला. देगलूरला कळून द्या कोणाची प्रॉपर्टी किती आहे ते.
आता तुम्ही विरोधी पक्षनेता म्हणून या 5 वर्षामध्ये जशी भूमिका निभावायला पाहिजे होती त्या पद्धतीनं तुम्ही ती भूमिका निभावली नाही असं अनेक जणांचं म्हणणं आहे, याबद्दल काय सांगाल?
मी सुखद सदस्य होतो आणि विरोधी पक्षाने ज्यांना केलं होतं ते आता त्यांचे उमेदवार आहेत, त्यामुळे ते प्रश्न तुम्ही त्यांना विचारा.
नाही म्हणजे पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यावेळेस सगळ्यात जास्त नगरसेवक तुमचे होते, त्यावेळेस काही जणांनी त्या ज्या पद्धतीने भूमिका घ्यायला पाहिजे आणि जे ठराव झाले होते त्यामध्ये जेवढा भ्रष्टाचार तुम्ही जसं सांगता अनेक जणांकडून असं ऐकायला मिळते की भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झालेला आहे, तर त्या संदर्भात आवाज का नाही उठवला?
मी कालच्या 25 तारखेला आपल्या सगळ्यांना सांगितलं सभेमध्ये, आम्ही 10 वर्षात काय काय कामं केली ती कामं आम्ही तुम्हाला दाखवतो किंवा सांगितलो तुम्हाला. त्यांनी जे जे कामं केलेत तुम्हाला घेऊन जातो, कामं दाखवाय, कुठे कुठे काम केलेत, किती कोटीची कामं झाले, 100 कोटी, 150 कोटी, 200 कोटी. आपल्या सर्व पत्रकार तुम्ही घेऊन जावं आणि जागा कामं दाखवावं, ते तुम्ही जनतेला दाखवा, मी तुमच्या लक्षात येईल किती कामं झाली ते.
सर, कालच्या वक्तव्यामुळे आज सोशल मीडियावर प्रचंड आज मुसलमान जे आहेत, 15,000 ते 17,000 मुस्लिम मतदान आहे आणि त्यांचा संतापाची लाट आहे की जिल्हाध्यक्ष या नात्याने फक्त तिघाचंच नाव आहे, त्याच्यामध्ये मुस्लिमांचा उल्लेख केला नाही, याबद्दल.
तीन वार असेल.
आता माझं आडनावमध्ये वारच आहे, इथं शाखावरचं आडनाव वारच आहे, नारलावार, मोतीवार, आपल्या शहरामध्ये अनेक समाजामध्ये वार आडनाव आहे. पण त्यांनी काही समाज, मोजके समाज धरून ते राजकारण करत आहे. आम्हाला राजकारण शहराचं करायचं आहे, विकासाचं करायचं आहे. आम्हाला जातीपातीचं राजकारण करायचं नाही. फक्त काँग्रेस पक्षानं मुस्लिम समाजाचे मतं घेऊन अध्यक्ष होतात, पदाधिकारी होतात, परंतु मुस्लिम समाजासाठी त्यांनी काय केलंय एक ठोस काम दाखवावं त्यांनी.
ॲडव्होकेट मोहसिन वकील साहेबांनी असं म्हटलेलं आहे की सेक्युलर आहात आम्ही आणि ते जे गेलेत ते सेक्युलरचं हे सोडलेत आणि जनता दलाच्या काळापासून आम्ही त्यांच्यासोबत होतो, परंतु सेक्युलर आम्ही सोडणार नाही, त्यासाठी आम्ही इकडे आहोत म्हणून.
माझ्या राजकारणाची सुरुवात आदरणीय ॲडव्होकेट मोसले काही साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाली. मोसले साहेब आमचे गुरु होते, पण त्यांना वक्तव्य शोभणारे नाही. ते स्वतः सदस्य असताना 97ला शिवसेनेचे कैलासवासी गोविंदराव टेकाळे हे शिवसेनेचे नगराध्यक्ष झाले, तेव्हा त्यांना पाठिंबा होता.
काल
त्यामुळे काँग्रेस पक्षानं सेक्युलर भाषा करू नये. त्यांनी अनेक वेळ तडजोड राजकारण केलं आहे. जेव्हा बाळासाहेब ठाकरे मुस्लिम समाजाबद्दल अतिशय खालच्या भाषेत बोलत होते त्यावेळेस त्यांनी त्यांच्यासोबत युती केलेली आहे. त्यामुळे त्यांनी मुस्लिम समाजाची भाषा करूच नाही.
सर, प्रामुख्याने
Degloor शहर हे समाज विचार शहर आहे, याच्यात कोणाचं दुमत नाही. आजपर्यंत जे राजकारण शहरात झालं त्या पद्धतीने झालं, परंतु आता त्यांनी जातीवाद निवडणुकीच्या माध्यमातून उकरून काढून शहराचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही आजही सांगायलो, आमची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आहे. आम्ही 10 वर्षात जी कामं केली ती कामं आम्ही तुम्हाला दाखवलेली आहेत किंवा सभेत सांगितलेली आहेत. त्यांनी जी काही कामं केली 5 वर्षात ते आपल्याला दाखवावी, आपल्या माध्यमातून ते शहराला पाहायला मिळतील.
दुसरा असं एक होतं सर, काल त्यांनी आहे उमेदवार.
आमच्या पक्षाची कोर कमिटी आहे, आमचे नेते जिल्ह्याचे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आणि ही जी निवडणूक जी माजी मंत्री भास्करराव पाटील मार्गदर्शनाखाली लढवली जाणार आहे, त्याची कोर कमिटी आहे. जिल्हाध्यक्षांनी घाटे साहेब माजी आमदार, त्यानंतर व्यंकटपाटील गोजेगावकर आणि मंगल देशमुख आलुकर या तिघांची समिती नेमलेली आहे. ते समिती शहरामध्ये येईल, प्रत्येक उमेदवाराची चर्चा करेल. ज्या ठिकाणी अधिकचे उमेदवार आहेत तिथं बाकी उमेदवारावर चर्चा होईल, अध्यक्षपदासाठी जे जे उत्सुक आहेत त्यांची चर्चा होईल आणि सर्व संमतीने उमेदवार निवडला जाईल.
काल माजी नगराध्यक्ष
सर, वंचित बहुजन आघाडीच्या एका शहर अध्यक्षानं म्हणलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पद मुस्लिमला देण्याचे असे त्यांचं ऐकण्यात येत आहे असे ते म्हणलेलं आहे.
जेव्हा आरक्षण OBC जाहीर झालं तेव्हा मी आसिफ पटेलला फोन केला होता की OBC आरक्षण सुटल्यानंतर निवडणुकीसाठी तुम्हाला तयारी करावं लागेल. पण 15 मिनिटानंतर जेव्हा महिला निघालं तेव्हा आसिफ पटेल म्हणाले की आमच्या समाजाच्या महिला राजकारणामध्ये येऊ शकत नाही किंवा आम्ही राजकारणात भाग घेऊ शकत नाही, त्यामुळे OBC अध्यक्षपद असल्याकारणानं आणि अध्यक्ष 5 वर्षासाठी आहे, तर आमच्या महिला जनरली ह्या निवडणुकीत येत नाही, त्यामुळे आमचा त्याचा विचार करू नका.
कालच्या सभेमध्ये माजी नगराध्यक्ष मोगलाजी यांना शिरशेटवार यांनी असं म्हटलेलं आहे की स्वर्गवासी निलमवार साहेबांना ऐन वेळेस महिला OBC निघाल्यानंतर आपण त्यांना सोडून वाऱ्यावर सोडून राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये गेल्या, त्यांनी त्यांना सोडण्यात आलं आहे, त्याच्याबद्दल काय म्हणा?
आमची पहिली बैठक 3 तारखेला मुंबईला होणार होती, त्या तारखेचं सर्व निमंत्रण होतं. त्यानंतर काही कारणानं ती बैठक 9 तारखेला ठरली. 9 तारखेलाही पंतप्रधान मोदीचा दौरा असल्याकारणानं ती बैठक रद्द झाली. आम्ही त्यांना निमंत्रण दिलं होतं आणि तुम्हाला माहिती आहे की आरक्षण केव्हा निघालं, ते अगदी चुकीचं आहे.
सर,
ज्यांनी नीलम साहेबांच्या विरुद्ध आयुष्यभर निवडणुका लढवल्या, बिनविरोधीच त्यांना सोडलं नाही मेजॉरिटी नसताना, त्या लोकांनी नीलम साहेबांचं बोलू नये.
सर, प्रामुख्याने आपणाला
86 पासून नीलम साहेबांच्या मृत्यूपर्यंत मी त्याच्यासोबत होतो. त्यांचा एक प्रामाणिक मित्र म्हणून त्याच्यासोबत मी काम केलो. माझ्याकडून ते अनेक गोष्टी तर त्यांनी माझ्याकडे मांडायच्या, आम्ही एकत्र बसून मी त्यांनी सल्लामसलत करून करत होतो सगळी गोष्टी. त्यांच्यानंतर त्यांच्या चिरंजीवाला बिनविरोध नगरसेवक करणे असेल, उपाध्यक्ष असेल किंवा आईला त्याला तिकीट देणं असेल किंवा उपाध्यक्ष करणं असेल किंवा गटनेता करणं असेल, हे सर्व काम मी केलंच आहे. एवढंच नाही तर कैलासवासी मचना नीलमवार यांचा पुतळा नगरपालिकेत बसवला मी, व्यापारी संकुलाला नाव दिलं, दवाखान्याला नाव दिलं आणि जे लोक पुतळा बसवताना विरोध केले ते लोक आज नीलमवारचं नाव घेत आहेत, ज्यांनी आयुष्यात नीलमवार पाहिलं नाही कधी, ते नीलमवार बोलत आहेत. मी 86 पासून ते मर्जेपर्यंत एक सच्चा मित्र म्हणून सोबत होतो आणि वारसा रक्तातून येत होतो, विचार चालतो वारसा, त्याच्या विचारात आम्ही काम करायलो. त्यामुळे ते खरा वारसा ते म्हणता येणार नाही. आमचं जो काम चालू आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, हे खरं विकासाचं काम आहे.
मग त्यामध्ये एक
सर, देगलूरचे धर्मगुरू मुफ्ती साहेबांचा फोटो वापरण्यात आला. ते राजकारणापासून, आमदारपासून, खासदारपर्यंत राजकारणात नाही, परंतु त्यांना त्यांचा फोटो वापरण्यात आला, याच्याबद्दल आपले काय मत आहे?
त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही. मोती साहेबांना तुम्ही आता विचारा.
सर, तुम्ही जसं सांगताय की तुम्ही
की आम्हालाही ऑफर होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात या, पण आम्ही समाजवादी विचाराचे किंवा सेक्युलर म्हणून काँग्रेससोबत गेलो. पण माझं असं ठाम मत आहे की काँग्रेस हा सेक्युलर पक्ष नाही. काँग्रेस पक्ष हा मुस्लिम धर्मियांचा फक्त निवडणुकीत फायदा घेऊन निवडणुका जिंकतो, त्याशिवाय मुस्लिम समाजाला काही देत नाही.
ओके.
कालच्या अजितदादा यांच्या सभेपासून माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर आणि व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांचा नाराजीचा सूर निघत आहे. ते पक्ष सोडून जाणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. कितपत खरं आहे?
त्याबद्दल मला काय माहिती नाही, ती मी जस्ट पातळीवर चर्चा येते, मला त्याचं काय माहीत नाही, पण असं होणं शक्यही नाही.
काल रवींद्र चव्हाण साहेब
सर, एक आखिरी सवाल है मेरा.
बस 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 बस.
नाही.
आने वाले दिनों में जिस जिस समय आप इलेक्शन के कैंपेनिंग के लिए निकलेंगे, क्या मुद्दे रहेंगे चुनाव में आपके?
मैं आपको पहले दिन से बोल रहा हूँ, आज ही बोल रहा हूँ, हमारा एक ही एजेंडा है विकास का. हमने 10 साल में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के माध्यम से देगलूर शहर में जो विकास किया, वो विकास के बल पर हम वोट मांगने वाले हैं. और 5 साल में कांग्रेस पार्टी ने देगलूर का विकास कैसा किया, ये हम लोगों को बताने वाले हैं. और मेरे आप सभी को विनंती है कि कांग्रेस पार्टी के नगर पालिका में जाके मालूमात लो, ये 2017 से 22 तक देगलूर शहर में कितना निधि आया, कहाँ का काम हुए, और आप कैमरा लेके वहाँ पर जाओ, आपको सब मालूम हो जाएगा और आपके माध्यम से जनता को मालूम हो जाएगा.
ड्रेनेजची 54 कोटी योजनाचं काय बट्ट्याबोळ झाले तेही पाहते.
नाही, अनेक वर्षापासून ड्रेनेज लाईनचं काम सुरू झालं नाही सर. म्हणजे ड्रेनेज आहे ते आजपर्यंत बंद आहे.
ते चूक कुणाची आहे आता तुम्ही सांगा. आता मी योजना मंजूर करून आणली, भूमिपूजन केलं, मग नंतर सरकार कोणाचं होतं, त्यांना त्यात काम करायला यश आलं का, ते तुम्ही त्यांना विचारा.
पण काही जणांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये याच्यामध्ये यामध्ये तुम्ही जे सांगताय गटार योजनेचं, याच्यामध्ये साटलोट करून आतापर्यंत देगलूर नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस या दोघांनी त्याच्यामधले निधी लोटला असं अनेक जणांची चर्चा आहे.
हमारी सत्ता अगर नगर पालिका में आती है तो ये काम कंप्लीट कर देंगे क्या आप गटार योजना?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विकासावर चालणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्षाचे आमचं कोणतेही साकार नव्हतं. जे लोक आमचे आज काँग्रेसमध्ये गेलेले आहेत त्यांनी नगरसेवक असताना सुद्धा काँग्रेसबरोबर होते, हे आपण सगळं सिद्ध होते. आता
तुमच्याकडे जेवढे सदस्य हे दाखल झाले त्याच्यावर त्यांनी कडाडून आरोप केलेला आहे, आपण त्यांना काय सांगणार आहोत?
काल जे प्रवेश सोहळा झाला त्यांनी 4 माजी अध्यक्ष सांगितले होते. 4 अध्यक्ष प्रवेश झाला का सांगा तुम्ही? 23 आणि 8 32 31 नगरसेवक सांगितले होते, ते झाला का? तेवढं जाऊ द्या, त्यांच्यासोबत 12 नगरसेवक निवडून आले होते, ते 12 पैकी किती होते सांगा व्यासपीठावर आता.
रामदास पाटील सुमठाणकर यांनी म्हटलं होतं की त्यांच्या नेतृत्वाखाली खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते पक्षप्रवास सोहळा करणार आहेत म्हणून.
तर काल सोहळा झालेला आहे आणि आपण सर्व पाहिलात, आपण मी सांगायची गरज काय त्याच्यामध्ये?
चलो ओके सर.
एक एक
काल व्यासपीठावरती
काल भर सभेमध्ये तुमच्या नाव घेऊन या ठिकाणी तुमच्यावर टीका करण्यात आली, त्याबद्दल काय म्हणणार?
नाही नाही नाही, हा माझी गडबडच केली.
काल माझ्यावर तत्कालीन अध्यक्षांनी जी काही टीका केली,
हे सरपंच
माझं म्हणणं एवढंच आहे, मी 2011पासून काँग्रेस पक्षाचा नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि जेव्हा आम्ही निवडून आला तेव्हा माझ्या प्रभागातून चारचे चार पॅनल आणि मुफ्ती साहेबाच्या प्रभागातून चारचे चार पॅनल आणि त्यांच्या स्वतःच्या प्रभागातून फक्त दोनच निवडून आले होते. तरीसुद्धा आम्ही त्यांना गटनेता केलो होतो तेव्हा. त्यानंतर 2016मध्ये सुद्धा मी त्यांच्या अध्यक्षपदासाठी प्रपोज केलो मी स्वतः आणि त्यांना अध्यक्ष म्हणून निवडून आणलं. त्यानंतर मी स्वतः उपाध्यक्ष झालो 2016मध्ये. उपाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी मला अध्यक्षपदाचा अतिरिक्त प्रभार दिलं होतं. तेव्हा आणि आज माझ्या शख्सियतमध्ये, माझ्या व्यवहारात काय फरक पडला आहे? आणि तेव्हा मी चांगला होतो, आज मी त्यांना सोडून गेलो म्हणजे मी खराब झालो.
म्हणजे
आणि त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावे. 2016मध्ये जेवढे नगरसेवक निवडून आले होते काँग्रेसचे 12पैकी आज त्यांच्यासोबत किती आहेत? का त्यांना सोडून गेलेत? काहीतरी त्यांचं असलच एक दिकाशाही चालली, हे तर तुम्हाला सगळ्यांना गावाला माहीत आहे. मग त्या 12पैकी आज किती शिल्लक राहिले त्याच्यावर त्यांनी पाहावे.
तुम्ही सुद्धा काँग्रेस पक्ष
आज माझ्यावर बोलण्यापेक्षा ते स्वतः पाहावे त्यांचं.
सर, यापूर्वी तुम्ही जे ज्या कमिटीमध्ये होता किंवा ज्या त्यांच्यासोबत होता, किती वर्ष कोणासोबत होता, हे जर उलगडा आपण सांगितलं तर अजून स्पष्ट.
मी 2011पासून काँग्रेसमध्ये होतो.
काउन्सिल जेव्हा संपली, आम्हाला त्यांचं हे सगळं एक दिगाशाही पटलं नाही. मीच नाही, माझ्यासोबतचे किती नगरसेवक गेले. अगर त्यांनी व्यवस्थित राहिले असते तर आज आम्ही तिथंच राहिले असते. त्यांचं कार्यकाळ, त्यांचं एक दिखाशाहीपणा, नगरपालिकेत मीटिंग न घेता घरी मीटिंग बसून घरी सह्या मारणे, हे सगळं प्रकार तर सगळ्या देगलूरच माहीत आहे.
मग त्यांनी काल एक आरोप केला होता की अवैध व्यवसाय करणारे आहेत म्हणून मी त्यांनी जाहीर सभेमध्ये बोलले, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
त्यांनी अवैध व्यवसाय करत म्हणतात ना, जाऊन पोलीस स्टेशनमध्ये बघा अवैध व्यवसाय आहेत का, माझ्यावर कोणता गुन्हा दाखल आहे का पहा जाऊन.
नाही, गांधी चौकातून लॉटरी तिकीट ते मटक्यापर्यंतचा आणि पत्त्यापर्यंतचा हा व्यवसाय आहे म्हणून हा व्यवसाय आहे म्हणून त्यांनी भर सभेमध्ये म्हटलं गेलं, त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
हे बघा, आता व्यवसायाचं हां, नाही, व्यवसायाचं माझे तसे काहीच व्यवसाय नाहीत आज. जे असतील ते वडिलाच्या काळात होते, आज काहीच नाहीत. आणि व्यवसायाचं काढत बसलो तर त्यांचे व्यवसाय बी भरपूर आहेत, त्यांच्याकडे बी दारूवाले आहेत, त्यांच्याकडे बी भूमाफी आहेत. लोकांना किती त्रास होते काय नाही ते बघा तुम्ही बी. व्यवसायाचं तुम्ही विकासावर बोला, वैयक्तिक पातळीवर जाऊ नका. वैयक्तिक पातळीवर असेल तर मग तुम्हाला 2011 पासून आतापर्यंत मी चांगलं वाटत होतो आणि आज चांगलं वाटत नाही का?
तुम्ही त्यांच्याकडून जात असताना त्यांच्यासोबत चर्चा झाली का, आम्ही तुमचा पक्ष सोडत ह्या पक्षामध्ये जात आहोत म्हणून?
नाही, मुख्य पक्ष सोडण्याचं कारण काय?
तुम्हाला सांगितलं ना आता पक्ष सोडायचं कारण. 2016मध्ये त्यांना अध्यक्षासाठी प्रपोज केलो, त्यांना निवडून आणलो, सोबत राहिलो, सोबत केल्या सगळं उपाध्यक्ष झालो, त्याच्यानंतर 2.5 वर्ष उपाध्यक्ष मुफ्तीसाहेब झाले. पण लोकशाही पद्धतीनं नगरपालिका कधीच चालली नाही. त्यांची नुसती एक टीकाशाही, मी म्हणलेले कायदा.
हिटलरशाही पद्धतीनं चालत होतं का?
सुजान आहे. काँग्रेसला मत दिल्यानंतर देगलूर शहर किती वर्ष मागे गेलं आहे याची त्यांना जाणीव आहे. मागच्या निवडणुकीत मी पराभूत झाल्यानंतर अनेक जण मला भेटल्यावर चर्चा करत होते, देगलूरमध्ये सर्व सुशिक्षित लोक, व्यापारी लोक, की आपलं देगलूर शहराचं नुकसान झालं तुम्ही पडल्यामुळं. त्यावरून आपल्याला कळते की देगलूर शहरामध्ये काँग्रेसच्या 5 वर्षात जे काय काम झालं ते निकृष्ट काम झालं किंवा चुकीचं काम झालं आहे. आणि हे मी मान्य करतो की विरोधी पक्ष म्हणून आम्ही ज्यांना जबाबदारी दिली होती त्यांनी ती पूर्णपणे पाळली नाही, हे मला जाणीव आहे. आणि आपल्या सर्वांना एक माझा प्रश्न होता की काल त्यांनी सांगितले की व्यापाऱ्याला संरक्षण दिलं पाहिजे म्हणून. इथं बसले सगळे चेहरे पहा, तुम्हाला वाटते का आमच्या खुनामुळे व्यापाराला त्रास होईल? तुम्ही सांगा, जर कॅमेरा फिरवा, पक्षाचे सर्व पदाधिकारी इच्छुक उमेदवार आहे, यांचं सांगा तुम्ही एखादं नाव की यांच्यामुळं शहराच्या व्यापारीला त्रास आहे.
चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात ते प्रकार ते चालू आहे. आणि त्यांनी निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवावी, त्यांनी केलेले काम सांगावे, आम्ही आम्ही केलेलं काम सांगू, ते पुढे काय करायचं ते सांगावं, आम्हाला पुढे करायचं काय सांगू. फक्त जातीपातीचं राजकारण करून किंवा हे 3-1 झाले म्हणून नगरपालिका आली किंवा ते समाजामुळे आली किंवा त्या समाजाची गरज नाही, हे राजकारण करू नये. विकासाची चर्चा करा. तुम्ही पत्रकार म्हणून शहराचा चेहरा आहात तुम्ही. तुम्ही सर्वांनी अतिशय पारदर्शक काम करा. पत्रकार म्हणून शहरात फिरत असताना लोकांच्या तुम्ही मुलाखती घ्या, व्यापारावर चर्चा करा, अतिक्रमणाच्या नावाखाली कोणाला त्रास झालाय, कोणत्या समाजाला त्रास झालाय, कुणी दिलंय ते पहा. म्हणजे अनेक प्रश्न आहेत ते निवडणुकीत आम्ही बोलणारच आहोत. पण तुम्ही एक पत्रकार म्हणून, तुम्ही लोकशाहीचा एक आधारस्तंभ म्हणून तुम्ही चांगल्या प्रकारे पत्रकारिता करा, एवढी माझी विनंती आहे. एखादा प्रश्न मी द्यायचं तुम्हाला, तुम्ही मला विचारायचं, मी तुम्हाला उत्तर असं न करता तुम्हाला मोकळेपणानं जसं तुम्हाला विचारत की नाही त्यांना तसं विचारा तुम्ही. तर नीलम माझ्या कुटुंबात द्वेष करतो म्हटले मला, मी काय द्वेष केलो सांगा म्हणा.
ठीक आहे.
एखाद्या व्यक्तीवर 35 वर्ष राहिलो मी, तर मी द्वेष करतो त्या कुटुंबाबद्दल. पुतळा बसवताना मला काय काय त्रास मला माहीत आहे. त्यावेळच्या DYSPनं माझ्या बायको गुन्हा दाखल करतो म्हटलं होता.
मग त्यांचं हेच
हेच लोक ते जाऊन बसले होते पुतळा बसू नका म्हणून. मी सांगितलं साहेब नगरपालिका कॅम्पसमधलं काम आहे, तुम्हाला काय अधिकार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. तर हे लोक आज चुकीची माहिती घेऊन जे लोक पुतळ्याला विरोध केलेत त्या लोकांना नीलमवार साहेबाचा हे करायलेत उदो उदो. ज्यांना नीलमवार साहेब कधी बघितलं नाही, नीलमवार साहेबाला, नीलमवार साहेब त्यांना माहीत नाही. आमचं आयुष्य त्यांच्यासोबत गेलं, त्यांच्याबद्दल त्यांनी बोलवलं ना, आम्हाला माहीत आहे
आम्ही राजकारण इथून नाही, कॉलेजपासून नीलमा साहेबांसोबत राजकारण केलेले आहोत.
सोबत. आता त्या चुकीची दिशाभूल करून कमी वयात आपण बसतो, डोक्यात बसलो ना चुकीची गोष्ट, तसा प्रकार चालू आहे.
ठीक आहे.
Okay, thank you.
जिम्मेदारी बहुत है साहब आपके ऊपर.